कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करा, राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांचे बेमुदत आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील सर्व कर्मचारी कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करावे, नियमित शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आणि सुविधा द्याव्यात यांसह इतर मागण्यांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलनाला सुरुवात केली आहे. आंदोलक कर्मचाऱ्यांनी सांगितले की मागील पंधरा ते वीस वर्षांपासून आम्ही आरोग्य सेवेत कार्यरत आहोत. ग्रामीण भागातील जनतेपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी आम्ही दिवसरात्र मेहनत घेतली, मात्र अजूनही आम्हाला कंत्राटी पद्धतीनेच काम करावे लागत आहे. त्यामुळे नोकरीत असुरक्षितता आहे. पगार कमी असून इतर शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सुविधा आम्हाला दिल्या जात नाहीत. कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही वर्षांपासून वारंवार निवेदनं, आंदोलनं करूनही शासनाने कायमस्वरूपी सेवा देण्याबाबत ठोस निर्णय घेतलेला नाही.
शासन निर्णयानुसार आमचं समायोजन करण्याचं शासनाने मान्य केलं आहे. तो शासन निर्णय येऊन सोळा महिने झालेले आहेत, परंतु अद्याप कोणत्याही कर्मचाऱ्याला शासन सेवेत घेण्यात आलेलं नाही आणि ही खूप खेदाची बाब आहे. शासनाने वेळ काढू कार्यक्रम आमच्यासोबत करत आहे, त्यामुळे आम्ही आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत शासन आणि प्रशासन आम्हाला समायोजनाच्या कर्मचाऱ्यांनी आहे ऑर्डरी देत नाही, आम्हाला समान काम समान वेतन लागू करत नाही, आम्हाला H R A, E P F, insurance ह्या योजना लागू करत नाही, आम्हाला समान काम समान वेतन सर्व कर्मचाऱ्यांना ज्यांना दहा वर्ष झालेले नाहीत त्यांना जोपर्यंत लागू करत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन चालू ठेवणार आहोत.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.